अशोक चव्हाणांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि भारतीय जनता पार्टीला वाटलं की आता आपल्याला मराठवाड्यासाठी एक अत्यंत तगडा आणि मोठा नेता मिळाला. मराठवाड्यातल्या आठही मतदारसंघामध्ये जो आपल्या नेतृत्वाचा प्रभाव टाकू शकेल असा काँग्रेसचा नेता आपल्याकडे आला आणि आता भारतीय जनता पार्टीचं मराठवाड्यामध्ये बल्ले बल्ले होईल. परंतु असं होतंय का? अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर मराठवाड्याच्या राजकारणामध्ये काही वेगळा बदल झालाय का? किंवा मराठवाड्यातले जिल्हे हे अशोक चव्हाणांच्या पाठीमागे गेलेत का? असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झालेत. उलट दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न अशोक चव्हाणांच्या nanded जिल्ह्यातच निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना तिथं असं वाटतं की अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन भारतीय जनता पार्टीचे नांदेडचे उमेदवार pratappatilchikhalikar यांना अडचणच झालेली आहे आणि ठिकठिकाणी नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे अशोक चव्हाण जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तेव्हा भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की मराठवाडा आता काँग्रेस मुक्त होतोय आणि काँग्रेसचा एक बडा नेता आपल्याकडे आलेला आहे, त्यामुळं मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये आपला प्रभाव निर्माण होईल. आठ जिल्ह्यामध्ये नाही झाला तर किमान चार पाच जिल्ह्यामध्ये तर आपला प्रभाव भारतीय जनता पार्टीचा अधिक निर्माण होईल असं भारतीय जनता पार्टीला वाटलं होतं. परंतु असं काही घडताना दिसत नाही आहे. अशोकराव भारतीय जनता पार्टीत गेल्यापासून nanded सोडायलाच तयार नाही किंवा बाहेरच्या जिल्ह्यातली निमंत्रणही त्यांना येतानाची दिसत नाहीत. एखाद्या जिल्ह्यामध्ये ते प्रचाराला गेले, त्यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे, ठिकठिकाणचे लोक अशोक चव्हाणांना आपल्या जिल्ह्यामध्ये बोलवत आहेत, अशी परिस्थिती उरलेली नाही. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की जिथे जाईल तिथे अशोक चव्हाणांना सकल मराठा समाजाच्या रोषाला बळी पडावं लागत आहे. nanded जिल्ह्यात तर ब तिथे जिथं जातील तिथले कार्यकर्ते मराठा समाजाचे गोळा होतात आणि मग तिथली प्रचाराची सभा किंवा कॉर्नर बैठका वगैरे ज्या काही असतील त्या रद्द करून अशोक चव्हाणांना दुसऱ्या गावाला जावं लागतं. अशी परिस्थिती खुद्द nanded जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. ज्या भोकर मतदारसंघातून ते स्वतः विधानसभेवर विजयी होत होते किंवा त्यांचा तो हक्काचा मतदारसंघ होता, अशा भोकर मतदारसंघातल्या सर्व गावाला अशोक चव्हाण जाऊ शकत नाहीत, ही त्यांची आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि नांदेडचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे प्रताप पाटील चिखलीकर, खरं म्हणजे प्रताप पाटील चिखलीकरांनी गेल्या वेळेला अशोकराव चव्हाणांचाच पराभव केलेला होता आणि त्यांच्या पाठीमागं कार्यकर्त्याची एक मजबूत फळीसुद्धा होती. अशोक चव्हाण जर भारतीय जनता पार्टीत आले नसते तर पुन्हा एकदा अशोक चव्हाणांचाच पराभव करण्यासाठी प्रताप पाटील चिखलीकर नांदेडमध्ये सज्ज होते. आता नांदेडमध्ये जेव्हा अशोक चव्हाण भाजपामध्ये येतात तेव्हा चिखलीकरांचा मार्ग अगदी सहजपणे मोकळा व्हायला हवा होता. एकीकडे चिखलीकरांची मतं, दुसरीकडे अशोक चव्हाणांची मतं, म्हणजे प्रचाराची आवश्यकता सुद्धा भासू नये असं वातावरण निर्माण व्हायला हवं होतं. परंतु नांदेडमध्ये असं झाल्याचं ऐकवात नाही. उलट प्रताप पाटील चिखलीकर यांना संघर्ष करावा लागतोय, कारण काँग्रेसने वसंत चव्हाण सारख्या एका जुन्या जाणत्या अनुभवी नेत्याला इथून उमेदवारी दिलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीने सुद्धा या मतदारसंघामध्ये अविनाश भोसीकरांच्या रूपाने अत्यंत तगडा उमेदवार या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. त्यामुळे प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा संघर्ष करावा लागतो. जिथे जिथे अशोक चव्हाणांच्या सभा होत आहेत त्या सभेमध्ये अशोक चव्हाणांच्या अगोदर बोलणारे जे कार्यकर्ते असतात हे कार्यकर्ते म्हणतायत की आपल्या साहेबाला जर केंद्रात मंत्री करायचं असेल तर प्रताप पाटील चिखलीकरांना आपण कुठल्याही किमतीमध्ये विजयी केलं पाहिजे. प्रताप पाटील चिखलीकर जर विजयी झाले तरच आपले साहेब केंद्रात मंत्री होतील. म्हणजे याचा दुसरा अर्थ असा आहे की नांदेडचे कार्यकर्ते मोदींच्या नावावर मत मागायला नांदेडमध्ये तयार नाही, ते अशोक चव्हाणांच्या मंत्रिपदासाठी मत मागतायत आणि मंत्रिपदासाठी म्हणजे त्यांच्या मंत्रिपदासाठी प्रताप पाटील चिखलीकरांना विजय करण्याचं आवाहन करण्याची वेळ नांदेडच्या कार्यकर्त्यावर आलेली आहे. अशोक चव्हाणांचा लातूर जिल्ह्यामध्ये काही प्रभाव पडेल असं भारतीय जनता पार्टीला वाटलं होतं. त्यांचा मोठा गवगवा भारतीय जनता पार्टीने यापूर्वीही केला होता, परंतु लातूर मतदारसंघामध्ये लातूरच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या सुधाकर शृंगारे यांच्यासाठी एकही सभा आज तारखेपर्यंत अशोक चव्हाणांनी घेतली नाही. तिकडे हिंगोलीमध्ये अजून त्यांचं काही सभेचं नियोजन दिसत नाही, परभणीमध्ये दिसत नाही, जालन्यामध्ये दिसत नाही. म्हणजे फक्त ते नांदेडमध्ये इतके गुंतून पडलेले आहेत किंवा नांदेडच्या बाहेर त्यांना निघणं सध्या कठीण झालेलं आहे. कारण त्यांचे लक्षात आले अशोक चव्हाणांच्या की आपला हा जो निर्णय आहे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा, हा निर्णय मराठवाड्यातल्या लोकांना किंवा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना रुचलेला पचलेला नाही, ही गोष्ट त्यांच्याही लक्षात आलेली आहे. शिवाय मरा मराठवाड्यामध्ये जे मराठा आंदोलन अतिशय जोशात उभं राहिलेलं होतं, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाणांना आपल्या मतदारसंघामध्ये नको, त्यांच्या सभेशिवाय आपण निवडणूक लढू, अशा पद्धतीची भावना मराठवाड्यातल्या इतर भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या उमेदवारांची झालेली दिसून येते. अशोक चव्हाणांसारख्या दोनदा माजी मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यावर किंवा शंकररावांच्या सुपुत्रावर आपल्याच मतदारसंघातल्या लोकांच्या रोषाला बळी पडण्याची पाळी यावी हे राजकारणामधलं खूप मोठं दुर्दैव आहे आणि अशोक चव्हाणांच्यावर सध्या ही वेळ आलेली आहे. इकडे प्रताप_पाटील_चिखलीकर यांचे जे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते खाजगीमध्ये बोलताना अशोकराव तिकडेच काँग्रेसमध्ये राहिले असते तर निवडणूक आम्हाला अधिक सोपी गेली असती अशा पद्धतीचं विधान करत करण्या इतपत त्या कार्यकर्त्यांची सुद्धा आता त्यांच्या मनाची तयारी झालेली आहे. वसंत चव्हाण यांनी तिथे एक मोठं तगडं आव्हान उभा केलं आहे प्रताप_पाटील_चिखलीकर यांना. वसंत चव्हाण हे सिनियर काँग्रेसचे नेते आहेत. काँग्रेसची फार मोठी ताकद त्या मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे अशी परिस्थिती नाही, परंतु काही वेगळंच त्या मतदारसंघामध्ये वातावरण आपल्याला बघायला मिळतं आणि ते अशोक चव्हाणांच्या विरोधातलं वातावरण त्या मतदारसंघामध्ये आता सध्या आपल्याला बघायला मिळतं. आणि वसंत चव्हाणांनी काँग्रेसची बाजू ज्या पद्धतीने लावून धरली त्याबद्दल त्यांच्याबद्दल एक सहानुभूतीची लाट या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळते. आज या मतदारसंघामध्ये अमक्याचं पारडं जड, तमक्याचं पारडं जड असं चित्र नाही किंवा असं भाष्य करणंही योग्य नाही, परंतु अशोक चव्हाणांच्या ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यांच्या समोरच्या किंवा त्यांना ज्या ज्या गोष्टीला फेस करावं लागत आहे, एखाद्या गावात जात असताना की हे गाव कोणाचं आहे, इथे कोणता समाज अधिक आहे, अशा पद्धतीची माहिती आता अशोक चव्हाणांना मिळवावी लागते. त्यांना जर असं कळलं की तर मराठा बहुल गाव आहे तर ते गाव टाळून ते दुसऱ्या गावामध्ये, ओबीसीच्या गावामध्ये प्रचारासाठी जात आहेत. ही nanded जिल्ह्याची अवश्य सध्या आजची परिस्थिती आहे. आणि अशोक चव्हाणांसारख्या थोर मराठवाड्याच्या नेत्यावर ही पक्ष बदलल्यानंतरची पाळी आलेली आहे. मला लोकांना सांगायला हे आवडेल की कोणीही असो आणि कुठल्याही पक्षातले लोक असो, जेव्हा ते पक्ष बदलूपणा करतायत ही गोष्ट लोक आता स्वीकारायला आणि मान्य करायला तयार नाहीत. लोक प्रश्न उपस्थित करतात की तुम्हाला तुम्ही ज्या पक्षामध्ये होता त्या पक्षाने अनेक मंत्रिपदं दिली, आमदारकी दिल्या, खासदारकी दिली, मुख्यमंत्रीपद दिलं, वडिलांना मुख्यमंत्रीपद दिलं, एवढं सगळं केलं असताना सुद्धा तुम्ही केवळ तुमच्या राजकीय स्वार्थासाठी किंवा तुम्ही तुमच्यावरचं संकट टाळण्यासाठी म्हणून पक्षप्रवेश करून दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन कार्यकर्त्यांची किंवा तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची जी गोची करताय, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची जी अडचण करताय, ही अडचण आता लोकांना मान्य होत नाही. आणि विचारधारेची लढाई म्हणून आपण आयुष्यभर एखाद्या पक्षामध्ये काम करत असतो. माझा अमका विचार आहे, माझा तमका विचार आहे, माझा धर्मनिरपेक्ष विचार आहे, सर्व धर्म समभावाचा विचार आहे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण काम करतो, पदं मिळवतो, खूप मोठे होतो.
जे जे काही मिळवायचं आयुष्यामध्ये ते सर्व मिळवतो आणि पुन्हा त्या मिळवलेल्या गोष्टीच्या संरक्षणासाठी जुन्या पक्षाचा त्याग करून नव्या पक्षामध्ये प्रवेश करतो. ही गोष्ट आता लोकांना आवडेनाशी झालेली आहे. जेव्हा जेव्हा गल्ली गल्लीमध्ये, पानटपरीवर, हॉटेलात, शेतात, झाडाखाली, आंब्याखाली लोक जेव्हा अशा गोष्टीची चर्चा करतात तेव्हा लोकांमध्ये सुद्धा खूप मोठी जागृती झालेली आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये तर ही निवडणूक दोन हजार चोवीसची निवडणूक ही अत्यंत वेगळी निवडणूक आहे. आजपर्यंतच्या इतिहासातली सर्वात वेगळी निवडणूक आहे. त्यावर मी एका वेगळ्या स्वतंत्र भागामध्ये बोलेन. परंतु लोकांना ही पक्षांतर अशा पद्धतीने एका पक्षातून दुसऱ्या पक्षात अचानकपणे उड्या मारणे हे लोकांना काही सध्या आवडत नाही, ही परिस्थिती आहे. आणि त्याचा सामना आता सध्या मराठवाड्यामध्ये अशोक चव्हाणांना करावा लागतो आहे. आणि अशोक चव्हाणांच्या सभेमध्ये लोकांना, त्यांच्या कार्यकर्त्याला अगदी घशाला कोरड पडेपर्यंत हे सांगावं लागतं आहे की काहीही करा आणि प्रताप पाटील चिखलीकरांना विजय करा. प्रताप पाटील चिखलीकर जर विजय झाले तर आपले नेते अशोकराव चव्हाण हे केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत. म्हणजे नांदेडच्या जनतेला अशोकराव चव्हाणांच्या मंत्रिपदाचं, केंद्रातल्या मंत्रिपदाचं आमिष आता दाखवण्याचं काम कार्यकर्त्यांनी, तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर यांना केंद्रामध्ये मंत्री करू अशी भाषा तिथं कोण बोलत नाही, तर अशोकराव चव्हाणांना मंत्री करण्यासाठी प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून दिलं पाहिजे अशी भाषणं सध्या नांदेडमध्ये सुरू झालेली आहेत. आणि अशी भाषणं ऐकल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे स्थानिकचे किंवा जुने कार्यकर्ते आहेत ते सहजपणे बोलून जातात की अशोकराव इकडं आले नसते तर बरं झालं असतं, तिकडंच राहिले असते तर पुन्हा आम्ही त्यांना पराभूत करून सहजपणानं या मतदारसंघातून विजयी झालो असतो, अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इथली आजची मनस्थिती आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.